Hi friends, welcome back to play with Ovi. आता आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहे म्हणून आम्ही डेकोरेशन करतोय. हे बघा, इथे आम्ही टेबल लावलाय आणि हे बघा, इथे जे जे लावायचं ते सगळं सामान आणलंय. आता माझ्या आत्तू आणि आम्ही डेकोरेशन करणार आहे, तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा गाईस, माझी आत्तू आता ह्या क्लोथला फिक्स करतीये, तुम्ही पाहू शकता. हे बघा, माझी आत्तू हे खूप छान डेकोरेशन करणार आहे आता. हे बघा गाईज, मी खूप एक्साइटेड आहे, आमच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे ना. आता आम्ही खूप छान असं डेकोरेशन करून तुम्हाला दाखवू. हे बघा, आता आम्ही जे जे डेकोरेशनचं सामान आणले ते आम्ही आता इथे लावणार आहे. हे बघा, हे किती सुंदर आहे. हे फ्रेंड्स, हे किती चमकतंय, क्रीम कलर खूप छान दिसतं.
हे बघा, आमची गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी चालली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आम्ही टेबल सेट केला आहे आणि आता हेच डिसाईड करणं चाललं आहे, हे ग्रीन कलरचं यूज करायचं अजून त्याची डिझाईन कोणती घ्यायची, कोणता फ्लावर्स लावायचे हे डिसाईड होतं आहे. तुम्ही बघू शकता. आता जसं जसं पुढे पुढे पूर्ण डेकोरेशन तयार होत जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेलच.
आता आपण ग्रीन ग्रासचं मॅट लावूया, चला. कसं दिसतंय हे? आता आपण डेकोरेशनचं पीस लावूया.
आता इथे असं फिक्स करायचा, बघा कसा दिसतोय.
कसं दिसतंय?
आता आपण याला फिक्स करून घेऊया. ओके, आता स्टॉप कर.
आपण हे व्हाईट कलरचे फ्लावर्स लावूया.
चला
चला लावूया.
ओवी,
हा,
कसे वाटतायत रे? व्हाईट कलर छान वाटतात ना?
हो, खूप छान आहेत.
टाडा! हे बघा किती सुंदर डेकोरेशन झालंय. डेकोरेशनच्या टायमाला इथं किती पसारा होता, आता बघा किती सुंदर आणि
हे बघा, मग अशी तुम्ही बघू शकता डेकोरेशन करताना किती पसारा पडला होता, सगळं सामान बाहेर होतं. आत्ता आम्ही जस्ट डेकोरेशन झाल्यानंतर एका तासात पूर्ण घर आवरून घेतलंय. तुम्ही बघू शकता पूर्ण सुंदर आणि सुंदर आणि स्वच्छ घर केलंय. आणि डेकोरेशन तर तुम्ही बघूच शकता की किती सुंदर केलंय. तुम्हाला आवडलं का ते सांगा आम्हाला. आम्ही सगळा असं गणपती बाप्पाची मूर्ती इथे बसणार आणि मग त्याच्या पुढे आम्हाला स्पेस पाहिजे, त्याच्यासाठी हे पूर्ण असं अरेंज केलंय की इथे सुंदर अशी स्पेस पण भेटली आम्हाला, जिथं आम्हाला गणपती बाप्पासाठी ज्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या ठेवण्यासाठी. हे बघा, गणपतीच्या आदल्या दिवशी गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येणार असतात त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला खूप तयारी करावी लागते. आमची पण तीच तयारी चालली आहे. आणि हे तर डेकोरेशन तर झालंच, आता आमचे सगळे पूजेचे भांडे हे ते स्वच्छ करणं ते पण चाललंय का नाही वहिनी?
हो.
झाले का भांडे?
नाही चाललेत आता.
हे सगळे तांब्या पितळाची भांडी, चांदीची भांडी सगळी घासणं, धुणं, पुसणं हेच चाललंय. आणि परत आता तुम्ही इकडे बघू शकता मोदकाच्या सारणाची पण तयारी इकडे चालू आहे. परत उद्या जे जे स्वयंपाकासाठी गोड बनवायचं आहे त्याच्या आधीच तयारी त्याची करून ठेवली जाते माझ्या वहिनीकडनं. आता आजचा दिवस तर पूर्ण आमचा असाच धावपळीत आणि याच्यातच चाललाय. आता उद्या गणपती बाप्पाला आणताना तुम्हाला भेटू परत. चला तर मला सांगा की कसं वाटतंय आमचं डेकोरेशन. आणि अजून पण गणपती बाप्पा आला की हे डेकोरेशन आणखी खुलून दिसणार आहे. आणि तुम्ही नंतर बघणारच, मी तुम्हाला दाखवेल की गणपती बाप्पा आल्यानंतर किती छान दिसतं हे लुक. आणि सगळ्या वस्तू लावल्यानंतर पण खूप सुंदर दिसतं. याचं लाईट बंद केल्यानंतरचं लुक बघू शकता, खूप सुंदर येतं की नाही ओवी?
हो गाईज, लाईट बंद केल्यावर बघा खूप छान दिसतंय डेकोरेशन.
पूर्ण हे बघा
डेकोरेशनला आम्ही स्टारच्या लाईट्स लावल्यात म्हणून एवढं क्यूट दिसतंय.
कसा वाटला तुम्हाला हा आमचा डेकोरेशनचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.